नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. मी 11-12 तारखेला कोर्स ठेवला आहे. 11 आणि 12 मे हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे आणि ऑफलाईन आहे. कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल तर 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. मी आज पहिल्यांदाच अनुभवलं आहे सुद्धा आणि अनुभवणार आहे सुद्धा. मार्केट अत्यंत व्होलटाईल होतं आणि क्षणात 400 पॉईंट तेजीत असलेलं मार्केट 150 पॉईंट मंदीत गेलं, हाही अनुभव घेतला. मी कुणीही जरी कमेंट केली, आजी आज आमची पूर्ण वाट लागली हो, मी आत्ताच त्या सगळ्या जाणीवा अनुभवती आहे. मी तुमच्या दुःखामध्ये सहभागी सुद्धा आहे. पण मी तुम्हाला एक सांगते, मार्केट केलंच पाहिजे असं नाही. मार्केटची व्होलटॅलिटी कमी होईस तोपर्यंत थोडेसे बाजूला राहून काय होत आहे हे बघितलं तरी चालेल. आज बजाज ऑटोचा रिझल्ट खूप छान आला आणि इन्फोसिसचा रिझल्ट मात्र खराब आला. बजाज ऑटोने 80 रुपये डिव्हिडंड दिला. त्यांचं उत्पन्न 11,485 कोटी, फायदा 1,936 कोटी, मार्जिन 20.1% एवढं आलं. तर इन्फोसिसच्या बऱ्याच गोष्टी कमी झाल्या आणि त्यांचं अन्य आय म्हणजे अदर इन्कम मात्र वाढलं. त्यांचं अदर इन्कम 789 कोटीवरनं 2,729 कोटी एवढं झालं. म्हणजे फायद्यामध्ये या अदर इन्कमचा समावेश आहे.
इन्फोसिसनी 8 रुपये स्पेशल डिव्हिडंड तर 20 रुपये अंतिम लाभांश असा एकूण 28 रुपये डिव्हिडंड दिला. पण त्यांचं मार्जिन कमी झालं, 20.5वरनं 20.1 एवढं त्यांचं मार्जिन कमी झालं. त्यांचं प्रॉफिट 7,975 कोटी झालं, पूर्वीचं 6,113 कोटी एवढं होतं. त्यांचं उत्पन्न 456 कोटी इतकं झालं. त्यांनी 20 ते 22% एवढा मार्जिन गायडन्स दिला आहे आणि रेव्हेन्यू गायडन्स 1 ते 3% एवढा दिला आहे. त्यांचं उत्पन्न 37,923 कोटी एवढं झालं. ATTRITION रेट मात्र यावेळेला कमी झाला आहे. हेड काउंट 1.7% एवढं झालं आणि कॉन्स्टंट करन्सी रेव्हेन्यू 2.2% कमी झाला आहे. याचा परिणाम उद्याच्या मार्केटमध्ये इन्फोसिसच्या शेअरवर होईल. HDFC life. HDFC लाईफचा रिझल्ट चांगला आहे. त्यांचं प्रॉफिट 359वरून 412 झालं आहे. त्यांचा NPI 9,427 कोटीवरनं 20,488 कोटी. APE, average premium earning, ते मात्र कमी झाले, 5,162वरनं 4,727. आणि value of new business मार्जिनसुद्धा कमी झालं आहे, 29.3वरनं 26.1. आणि व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस ही पण कमी झाली आहे, 1,511वरनं 1,234 कोटी एवढं झालं आहे. स्वराज इंजिन्स. स्वराज इंजिन्सचं प्रॉफिट वाढलं आहे, रेव्हेन्यू कमी झाला आहे, मार्जिन वाढलं आहे, पण स्वराज इंजिन्सनी 95 रुपये एवढा डिव्हिडंड दिला आहे.
शिल्पा मेडिकेअरच्या प्रीमेटॅक्साइड या इंजेक्शनला, हे लंग कॅन्सरवरचं इंजेक्शन आहे, या इंजेक्शनला परवानगी मिळाली आणि या इंजेक्शनचं जे मार्केट आहे ते 28.7 कोटी डॉलर्स एवढ्याचं मार्केट आहे. कल्याण ज्वेलर्स राईट्स इश्यूद्वारा 1,500 कोटी उभे करणार आहे. वेदांताच्या 10.18 लाख शेअर्समध्ये आज मोठा ट्रेड झाला. मार्क्सन फार्माच्या गोवा युनिटची तपासणी 9 ते 17 एप्रिल झाली होती. यामध्ये ही तपासणी USFDAने केली. याच्यात 5 त्रुटी दाखवल्या, 483 फॉर्म इश्यू केला, पण डेटा इंटिग्रिटीचा इश्यू नाही. भारती एअरटेल हिने डायलॉग एक्झिटा ग्रुप बरोबर करार केला. श्रीलंकेतील बिझनेस विलयासाठी हा करार केलाय. रामकृष्ण फोर्जिंग पॉवर ट्रेन उपकरण सप्लाय करण्यासाठी अमेरिकेमधील EV उत्पादन करणाऱ्या कंपनीकडून रामकृष्ण फोर्जिंगला ऑर्डर मिळाली. ABBची जी पेरेंट कंपनी आहे त्यांचा भारतीय बिझनेस 5% वाढला. हिंदुस्तान झिंक ही चांदीचं उत्पादन करणारी जगातली तिसरी मोठी कंपनी ठरली. आणि भारती एअरटेल आज खूपच तेजीत होता. भारती एअरटेलची मार्केट कॅप 7 लाख कोटींपेक्षा अधिक झाले. ICICI securities, ICICI सिक्युरिटीजचं प्रॉफिट वाढलं, त्यांचं इन्कमही वाढलं आणि त्यांचं मार्जिनही वाढलं. त्यामुळे ICICI सिक्युरिटीजचा रिझल्ट चांगला आला आहे. उद्या बजाज ऑटोचा शेअर वाढू शकेल, तर इन्फोसिसच्या शेअरवर मात्र मंदीत जाईल किंवा खराब परिणाम होईल, कारण त्यांचा रिझल्ट फारसा चांगला आला नाही. तरी पण शेवटी मार्केट आहे, भाव भगवान आहे, त्यामुळे आपल्याला शेअरच्या भावाकडे लक्ष देऊनच ट्रेड करणं आवश्यक आहे.
कुणीही मार्केटची व्होलटॅलिटी लक्षात घ्या आणि ट्रेडिंगचं प्रमाण कमी करा. मी तुमचा शिक्षक असल्यामुळे तुमचं नुकसान हे माझं नुकसान आहे, त्यामुळे मला वाईट जरूर वाटतं, पण येणाऱ्या अनुभवातून आपण जर शहाणे झालो तर पुढे अशा चुका होत नाही. त्याप्रमाणे तुम्ही पण तुमचं ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट सुधारा. हे असे अनुभव नेहमीच मार्केटमध्ये येत राहतात. नमस्ते.